तुम्हाला माहित आहे राजू की आता लोकसभा निवडणुका लागल्याच्यानं प्रत्येक पक्षाचा उमेदवार आला पाहिजे आणि त्या उमेदवाराच्या माध्यमातून लोकसभा निवडणूक लढल्या गेली पाहिजे. तर महाराष्ट्रात एकूण 48 लोकसभा जागा आहेत, त्यातली एक अमरावतीची अनुसूचित जातीसाठी जे जागा सुटली आहे त्याच्यात सध्या विविध पक्षात घमासान चालू आहे. कोणत्याच पक्षानं अधिकृतरित्या की बा आमचा हा उमेदवार, त्याला बी फॉर्म कोणाला दिला नाही असं नाव जाहीर झालं नाही. सध्या एक गेल्या 8-10 दिवसापासून अमरावती म्हणजे लोकसभेचा विचार जर केला आपण तर बळवंतरावचं नाव काँग्रेसतर्फे मांडला जातो तो मांडला जातो मांडला जातो, पण गेल्या 3-4 दिवसापासून मा अभ्यास त्यानंतर माझे जे सोर्स आहेत त्याच्यात एक नवीन नाव समोर येत आहे, ते म्हणजे सागरदादा कलानी. अमरावती शहरातलं असा एक चेहरा की ज्या माणसानं म्हणजे युवक काँग्रेसपासून तर विविध स्तरावरचे पद आतापर्यंत भूषवल्यात, तर नेमके ते कोण आहेत आणि त्याच्या नावाची चर्चा कशी आहे सांगण्यासाठी माझ्यासोबत तात्या आहेत. तात्या, सांगा बरं जरासं.
अमरावती जिल्ह्यातील एक नेतृत्व म्हणून सागर कलानी नावाची एक 32 वर्षाची व्यक्ती संपूर्ण राज्याच्या राजकीय छायाचित्रात छावलेली आहे. अमरावती महानगरपालिका असो, अमरावती जिल्हा परिषद असो, अमरावती जिल्ह्यातल्या विधानसभा असो, याच्या सोबत मातंग समाज किंवा इतर सर्व समाजाशी एक रूप जुळलेला हा कार्यकर्ता हा आतापर्यंत त्यांनी अनेक नगरसेवक निवडून आणले, माझ्या मुलाला सरपंच बनवलं, अनेक सरपंचाशी त्याचे संबंध आहेत आणि विविध स्तरावर त्याचं काम आहे. करोना काळात 2 वेळा करोना बाधित होऊन सुद्धा हजारो लोकांचे त्यांनी प्राण वाचवले. इतरच नव्हे तर त्यांनी त्या लोकांना अंतिम संस्कारात सुद्धा त्यांनी भाग घेतला. आणि असं असताना सागर कलानी नावाचा व्यक्ती हा आज रोजी लोकसभेची उमेदवारी मागत आहे आणि त्याच्यापुढे त्यांच्या मागे महाराष्ट्रातला नव्हे तर या जिल्ह्यातला नव्हे तर महाराष्ट्राचा सर्व मातंग समाज त्याच्या पाठीशी उभा आहे. विदर्भ राज्याची रचना झाली तेव्हापासून गेली 64 वर्षात 13 मतदारसंघाच्या निवडणुका झाल्या. आजपर्यंत एकाही पक्षाने मातंग समाजा लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद किंवा नगरपालिका, महानगरपालिके, जिल्हा परिषदा, पंचायत समितीच्यावर लक्ष घातलं नाही. त्यामुळे हा समाज अतिशय मागं राहिलेला आहे. राजीव गांधीच्या भारत जोडो यात्रेमध्ये राहुल गांधीच्या भारत जोडो यात्रेमध्ये सागर कलानी नावाचे व्यक्ती डायरेक्ट सागर या राहुलजी गांधी यांना भेटून समाजाची व्यथा मांडली. विदर्भाचा अनुशेष कसा भरून निघेल, सर्व समाजाचे प्रश्न कसे निकाली काढेल या मुद्द्यावर त्या माणसानं त्या माणसासोबत राहुल गांधीसोबत डायरेक्ट संबंध साधला आणि त्याच माध्यमातून राहुलजी गांधी आणि त्यांचे जयराम रमेश आणि त्यांचे कन्हैया कुमार आणि त्यांचे आणि भाऊ महाराष्ट्राचे मुख्य प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्यासोबत महाराष्ट्राचे प्रभारी आज रमेश चेन्नीथला यांच्यासोबत सुद्धा संपर्क साधला. राज्याच्या विविध पक्षाच्या कार्यकर्त्यासोबत त्याचा डायरेक्ट संबंध आहे आणि त्या संबंधातून तो प्रत्येकाला भेटलेला आहे. परंतु आतापर्यंत मीडिया किंवा अजून याच्यामध्ये त्याचं नाव येऊन नाही राहिलं होतं. परंतु आज रोजी तुम्ही आपला सागर कलानींना आज रोजी जे समाजातून प्रतिसाद मिळत आहे आणि त्याचा जिल्ह्यात आम्ही सगळं कार्यकर्ते सामाजिकदृष्ट्या प्रचार आणि प्रसार करत आहोत आणि आज रोजी आमचा 30% प्रचार पूर्ण होत आहे. आणि आपल्या माध्यमातून सागर कलानेच्या पाठी आपला समाज असल्याने आपण आमची मागणी प्रशासकीय स्तरावर किंवा सामाजिक क्षेत्रात आपण पुरवावी ही आपणास नम्र विनंती करतो.
तर माझ्यासोबत शंकरराव दुर्देडकर सर आहेत. सर, कसं आहे, काँग्रेसमध्ये सध्या विचार केला तर बळवंतरावच्या नावाची चर्चा सध्या पुऱ्या जिल्ह्यात जोर धरत आहे. बळवंतराव त्या पद्धतीचा प्रचार करत आहे. पण एकदमच जर हा विचार केला तर सागर दादाचं नाव म्हणजे या गेल्या 7-8 दिवसात लयच प्रकाश होतात आला, याच्या पाठीमागचं कारण काय?
मला असं सांगायचं की अमरावती जिल्ह्यामध्ये सागर एक तरुण नेतृत्व आहे, बिना लग्नाचा पोरगा आणि पूर्ण आयुष्य त्यांना काँग्रेसला वाढलेलं आहे आणि काँग्रेसमध्ये त्याचे परिपूर्ण खालच्या लेवलपासून तर वरच्या लेवलपर्यंत संबंध आहे. आज काँग्रेसमध्ये जे चिनभिन वातावरण झालेलं आहे, आज महाराष्ट्रामध्ये जे काही अमरावती जिल्ह्यामध्ये जे काही कोणाचा पाय कोणामध्ये नाही आहे असा जो पक्ष आहे आणि या पकडण्याकरता एकमेव आता पांढरीचं प्रकरण झालं, गावगावचं प्रकरण झालं आणि समाजामध्ये सर्व निराशा पसरलेली आहे. आणि एक अमरावती जिल्ह्यामध्ये 1.5 लाख असलेला मातंग समाज हा सागर कलाच्या पाठीमागं आणि इतर जो समाज आहे हा या समाजाचा आम्ही जेव्हा आमच्या समाजाबद्दल आम्ही वे मांडलं तरी तो बाकी तर समाजही आमच्या OBC समाज, इतर समाज आमच्या सागर कलाच्या पाठीशी आहे असं आम्ही सर्वे केल्यानंतर आम्ही संपूर्ण कर्मचारी वर्ग, मातंग समाजाचे जेव्हा कार्यकर्ते इतर लोकांशी आम्ही संपर्क साधला असता ते आमच्या पाठीशी आम्हाला परिपूर्ण पाठिंबा आहे. आणि एक काँग्रेसला एक चान्स आहे. गेली 30 वर्षे 25 वर्षापासून या अमरावती जिल्ह्याचं एससीचं नेतृत्व आजपर्यंत इतर समाजाला देण्यात आलं, परंतु मातंग समाजाला आजपर्यंत नेतृत्व देण्यात आलेलं नाही आहे. तरी माझी विनंती आहे या पक्षाला की यावेळेस तरी आमच्या मातंग समाजाच्या नेतृत्वाचं एक तरुण नेतृत्वाचं सागर कल्याणचा विचार करावा आणि त्या आपलं लोकसभेचं तिकीट त्यांना मिळावं ही माझी अपेक्षा आहे.
तर माझ्यासोबत असं एक चेहरा आहे की या तालुक्यात याची नाव सांगायची गरज नाही आहे, त्याच्या नावातच शंकर आहे, असे शंकर दादा राऊत आहेत. शंकर भाऊ, थोडस मी सामाजिकच बोलतो हा. मातंग समाजाचं सामाजिक जर आर्थिक जर गणित म्हटलं तर लयच मागं राहिला राजू समाज हा? आणि यावेळेस तुम्हाला एक संधी चालून येत आहे, तर या संधीची विश्वासार्हता नेमकी तुमच्या शब्दात सांगा जराशी मला.
नाही, एक खरा आहे प्रवीण भाऊ, पण काय सांगावं राजू, गोष्ट <laughs> इतकी भारी आहे. आमच्या समाजाचं एवढं दुःख आहे की भारतात आज रौप्य महोत्सव साजरा झाला, 75 वर्ष झाले स्वातंत्र्याला भेटून, पण आमच्या समाजाचं एवढं भारी दुःख आहे की जन्माला घालायला आमची बाई असायची पहिले दाईन म्हणून, आता दवाखान्यात निघाला तो भाग वेगळा, आणि मोठा पोरगा झाला त्याचा बारसं करायला पुढे आमचाच माणूस, आणि शेवटी तो मोठा तारुण्यात आला लग्न करायला सुद्धा त्याचं लग्नही वाजवायला आमचाच माणूस पुढे, आणि शेवटी मशानात जर जाते तर शेवटी आमचाच माणूस पुढे. आणि एवढं मोठं भारी काम या बिलकुल सर्व सुखदुःखात जन्मापासून तर मृत्यूपर्यंत आमच्या समाजाचा हातभार लागतो.
सुख दुःखात
आमचा समाज हा पुढे असतो, आमच्या समाजातला घटक आमचा माणूस पुढे असतो. पण होते काय की एवढ्या सर्व वर्ष लोटल्यानंतरही आमच्या समाजाला उपेक्षित ठेवण्यात आलं. आमच्या लहुजी वस्ताद साळवेंनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढाई केली, जगेल तर देशासाठी, मरेल तर देशासाठी. शनिवार वाड्यावर पहिला तिरंगा फडकवणारे आमचे लहुजी वस्ताद साळवे, त्यांनी मोठमोठे क्रांतीवीर घडवले, पण लहुजीला उपेक्षित ठेवले. कारण काय तर मातंग समाज होत, मातंग समाजाचे होते. अण्णाभाऊ साठे एवढे मोठे साहित्यिक ज्यांनी रशियात शिवाजी महाराजचा पोवाडा गाळला, भारतातच नव्हे तर विदेशात सुद्धा ज्यांची ख्याती आहे त्यांनाही जय जय महाराष्ट्र पोवाडा घालला, ते सुद्धा अण्णाभाऊ उपेक्षित ठेवले.
जय जय महाराष्ट्र.
त्याचप्रमाणे एवढं मोठे आमचे थोर, आमचं जे दैवत आहे तेच उपेक्षित राहिलं तर आमचा समाज उपेक्षितच राहिला. त्याचप्रमाणे आपल्याला सांगू इच्छितोय की आता मागील 1-2 महिन्यात ज्या काही जिल्ह्यात म्हणा की सर्व याच्यात महाराष्ट्रात ज्या काही घडामोडी घडत आहेत जातीवादाच्या म्हणा ह्या त्या, याहून आपल्याला चित्र सगळं लक्षात येत आहे की जे काही विद्यमान तत्कालीन खासदार म्हणू, आमदार म्हणू, आरक्षित जागेतले बोलतोय मी, कारण ते नेतृत्व करतात अनुसूचित जातीचं, अनुसूचित जातीचे प्रतिनिधी जिल्ह्यातले असो की तालुक्यातले असो, आमदार असो, खासदार असो, आणि तिथं भाऊ एकाही अनुसूचित जातीच्या माणसाचा किंवा घटकाचा किंवा त्या तालुक्यातल्या मतदाराच्या विषयी किंवा कोणत्याच वस्तीसाठी, गावासाठी, तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी कोणताही एकही प्रश्न आजपर्यंत मांडला गेला नाही. काय तो दुसरेच विकोबंड आणलेले. आता ते आपण न बोललेलंच बरं, कारण की आपण पाहिलं काय विचारूच नका आता, लय अनेक अनेक गोष्टी आहेत, हनुमान चालीसा असो काय आणखी काही असो त्याच्याविषयी, पण तुम्हाला पाठवलं काय याच्यासाठी मतदारांना, अशा प्रकारचा विषय आहे भाऊ. पण असो, आमचं सागरदादा कलाने हे नेतृत्व इतकं भारी नेतृत्व आहे की सागरदादा हा या माणसाचा गोलच वेगळा आहे, फार भारी मोठं व्यक्तिमत्व आहे. या माणसानं काही नगरसेवक घडवले, काही तालुक्यात सरपंच घडवले, आमच्यासारखे तालुक्यात जिल्ह्यात स्वइच्छेनं प्रामाणिक नेतृत्व ते काम करणारे कार्यकर्ते माझ्यासारखे पूर्ण जिल्ह्यातलेच नव्हे तर सगळ्या महाराष्ट्रातले जे काही वेगवेगळ्या गटात, तालुक्यात, पक्षात, इकडे सामाजिक संघटनेत काम करतात, त्यांनी सगळ्यांनी आम्ही मिटिंगा घेतल्या सर्व मातंग समाजाने आणि ठरवलं की एकदा आता सागरदादाला आपण सर्व समाज मिळून मोठं करायचं, पुढे आणायचं, कारण भाऊ आम्हाला आजपर्यंत संधीच नाही भेटली, म्हणून आता जर संधी भेटली तर आम्ही संधीचं सोनं करू इच्छितो. आणि तशा प्रकारे वरिष्ठांसोबत सागरदादाची चर्चा आहे, सुरू आहे. आम्हालाही कुठेतरी हिरवी झेंडी भेटावी अशी इच्छा आहे. आणि एकंदरीत जर वातावरण केलं तर काही लोक पुरते तालुक्यापुरती मर्यादित नाहीत, कुठल्या तरी वेगळंच. अरे प्रतिनिधी तुम्हाला पाठवलं, तुम्ही मयतमध्ये सुखदुःखात सहभागी होता तो भाग वेगळा, तालुक्यात जातात, मयतमध्ये जातात, लग्नात जातात, सातवणीवर पण भेट देतात, पण त्या माणसाला दुःखच घडू नये, त्याच्यावर ते दुःख कोसवलं का त्याच्यासाठी काही काम करा ना, ते कुठं होताना दिसत नाही. पण सागर कलाने हे एक भारी व्यक्तिमत्व आहे, तरुण आहे, त्या माणसाचं म्हणजे कुटुंब जरी ते आधीपासून काँग्रेसमध्ये होते, आजही आमच्या समाजाची पार्श्वभूमी घेतली तर मागे गेल्या काही वर्षापासून आम्ही काँग्रेस राष्ट्रवादी सोबत आहोत, पण कुठंतरी पक्षश्रेष्ठींकडून त्यांना कुठंतरी एक संधी मिळावी, त्या संधीचा सोनं आमचा समाज करू इच्छितो, अशा प्रकारचं आमचं हे सर्व दुखणं आहे. लहुजी वस्ताद साळवेंचं आयोग अजूनपर्यंत मंजूर झाले नाही, त्या आयोगातल्या ज्या कलमा होत्या त्या सुद्धा अजूनपर्यंत आम्हाला मान्य झाल्या नाही. सागरदादांचं हे ठरलेलं आहे सगळं, म्हणून असं एक व्यक्तिमत्व भारी आमच्या जिल्ह्याला आमच्या भाग्यानं लाभलेलं आहे. म्हणून सगळं समाज मी आपल्याला ग्वाही देतोय की सगळं समाज हा सागरदादा कलानीच्या मागं आहे आणि यावेळेस आम्ही नक्की समाजाचं सोनं करू. कोणी कितीही पैशाचा विकोबंड आणला, काही आला, त्याला आता काही महत्व राहिलं नाही, अशी परिस्थिती आता जिल्ह्यात निर्माण झालेली आहे.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पार्टीतर्फे सागरदादा कलाने याच्या नावाची सध्या जोरदार चर्चा निर्माण होत आहे. काँग्रेसनं यावेळेस दोन उमेदवार सध्या अपेक्षित आहेत की बाबा हे दोघं जण काँग्रेसचं तिकीट घेतील, पण गेल्या काही दिवसापासून जर आपण 15-20 दिवसातल्या एका महिन्यातला जिल्ह्यातला जातीयवाद थोडासा विषय जर केला तर होऊ शकते की सागरदादाच्या नावाची चर्चा आणि वेगळंच काहीतरी होऊ शकते, कारण अनुसूचित जातीसाठी राखीव असणारा अमरावती मतदारसंघ यावेळेस बऱ्यापैकी काँग्रेससाठी पोषक वातावरण दिसत आहे आणि त्या पोषक वातावरणात कोणता हिरा त्या ठिकाणी चमकते हा येणारा टाइम सांगेल. पण आज या ठिकाणी जे मातंग समाजचे लोक आले होते त्याने सांगितले, बुवा आता लोक आम्ही तुमच्या सुखादुःखातच निरा पुढे असतो, पुढे असतो, पण यावेळेस राजकीय क्षेत्रात आम्हाला संधी द्या, अशा प्रकारची त्यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती आम्हाला दिली आहे.